नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की काजल सोहमला सांगण्याचा खूप प्रयत्न करत असते. अगदी मनापासून तिने प्रयत्न करून सोहमच्या हाताला घट्ट धरून किचनमध्ये तिने आणलेले असते. परंतु संगीता हे सर्व जाणत असते, तिची अवस्था काय आहे, ती काय करायला जाणार आहे, ही काजलवरती लक्ष ठेवून असते. त्यामुळे तिने दोघांच्या मध्ये येऊन एकमेकांचा हात सोडवलेला असतो. यामुळे काजल खूप रडत असते. अगदी तिच्या भावना अगदी अनावर झालेल्या असतात. संगीताच तिला आधार पण देत असते आणि दोघांची सुटकाही तिने केलेली असते. कारण की तिचं असं म्हणणं असतं की ती म्हणते, नैनाताई आणि कलाताई यांची जशी अवस्था झाली ना, तुझी देखील अवस्था या घरामध्ये आल्यानंतर अशीच होणार आहे. हे सर्व ऐकून काजल आईचं बोलणं ऐकून घेते आणि ती तिला अगदी घट्ट मिठी मारून आपलं दुःख व्यक्त करत असते आणि सर्व काही ती सहन करत असते. इकडे आपण पाहत आहोत की अद्वैतला डान्स करत असताना कोणाचा तरी फोन येतो व तो साईडला येऊन बोलत असतो. संगीताताई इकडे काजलला समजावून सांगत असते की असं नको करू, हे सर्व केलं असतं तर किती मोठा अनर्थ झाला असता. मान्य तू तुझ्या फिलिंग्स त्यांना सांगितल्या असत्या तर सोहमरावांनी लग्न मोडलं असतं, तुझ्यामुळे घरामध्ये खूप मोठे प्रॉब्लेम झाले असते. तू शहाणी मुलगी आहेस ना, थोडं तरी समजून घे आणि स्वतःच्या मनाला आवर घाल, असं ती काजलला वारंवार समजावून सांगत असते. काजल देखील गुणी बाळासारखं आपलं दुःख मनामध्ये ठेवून डोळे पुसत असते. इतक्यात अद्वैत तिथे आलेला असतो. त्याला माहिती झालेलं असतं की या दोघांचं काहीतरी सिक्रेट सुरू आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम सुरू आहे असं त्याला समजलेलं असतं. परंतु संगीता खूप घाबरलेली असते. तिला असं वाटतं की आता अद्वैतने सर्व काही ऐकलं आहे, सोहमराव आणि काजल या दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, हे सर्व आता अद्वैतने ऐकलं आहे याचा धक्का संगीताला बसलेला असतो. परंतु अद्वैतने तसं काही ऐकलेलं नसतं. तो तिथे येऊन म्हणतो, काय झालं मिसेस खरे, काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही का इकडे साईडला येऊन थांबला आहात? काजलला काय झालं आहे असं तो विचारपूस करतो. त्यानंतर या दोघेही म्हणतात की अहो सोहमराव, काही नाही, असंच आम्ही थोडंसं इकडे येऊन बोलत होतो, असं संगीता सारवा सारव करते. अद्वैत म्हणतो, ठीक आहे ना, मग एवढंच तर आहे ना, काही सिरियस गोष्ट नाही ना, मग तुम्ही एवढे सिरियस होऊन इथे का थांबला आहात? चला तिकडे स्टेजवरती सगळे डान्स करत आहेत, मी तुम्हाला इथून घेऊन जातो. परंतु संगीताला खूप ऑकवर्ड वाटत असतं. अद्वैतने मात्र त्या दोघींचा हात आपल्या हातामध्ये धरलेला असतो. अगदी मोठ्या मनाने तो त्यांना स्टेजवरती डान्स करण्यासाठी घेऊन निघालेला असतो. इकडे आपण पाहत आहोत की अद्वैतने त्या दोघींना इकडे घेऊन आल्यामुळे घरातील सर्वजण डान्स करत असतात. त्यामध्ये काजल आणि संगीता या दोघीही सामील झालेल्या असतात. कलाला देखील खूप आनंद झालेला असतो. अद्वैत माझ्या घरच्यांशी देखील किती सभ्यतेने वागत आहे.
आबा आणि बाकीचे घरातले सर्वजण डान्स करत असतात. डान्स करत असताना काजल आणि सोहम यांची नजरानजर होते व ते दोघे एकमेकांकडे पाहतच राहतात. तर दुसरीकडे कलाला नवरा म्हणून चांदेकरचा खूप अभिमान वाटत असतो. ती मनातल्या मनात म्हणत असते की किती क्यूट आहे ना हा, माझ्या घरातील सर्वांकडे लक्ष देतो, किती काळजी करतो आणि असं म्हणत, कारण तिच्या मनामध्ये ऑलरेडी प्रेमाच्या भावना जागृत झालेल्या असतात. सरोज आणि रोहिणी यांच्या मात्र तोंडावरती 12 वाजलेले असतात. सोहम आणि काजल देखील एका स्टेजवरती डान्स एकमेकांकडे बघत करत असतात. तर अशा पद्धतीने डान्स सोहळा अगदी व्यवस्थित पार पडलेला आहे.